iyatta athavi, विषय इतिहास, धडा बारा, swatantryaprapti swadhyay. प्रश्न एक. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक. हंगामी सरकारचे हे प्रमुख होते. पर्याय अ वल्लभभाई पटेल, ब महात्मा गांधी, क पंडित जवाहरलाल नेहरू, ड ब्या जीना. उत्तर हंगामी सरकारचे पंडित जवाहरलाल नेहरू हे प्रमुख होते. दोन. भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती करण्याची योजना यांनी तयार केली. पर्याय अ लॉर्ड वेव्हेल, ब स्टॅनफर्ड क्रिप्स, क लॉर्ड माउंटबॅटन, ड पॅथिक लॉरेन्स. उत्तर भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती करण्याची योजना लॉर्ड माउंटबॅटन यांनी तयार केली. प्रश्न दोन. पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. ब्याजीना यांनी कोणत्या मागणीचा आग्रहाने पुरस्कार केला? उत्तर ब्याजीना यांनी द्विराष्ट्र सिद्धांत मांडून पाकिस्तान या स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राच्या मागणीचा आग्रहाने पुरस्कार केला. दोन. त्रिमंत्री योजनेत सहभागी असलेल्या मंत्र्यांची नावे लिहा. उत्तर त्रिमंत्री योजनेत पॅथिक लॉरेन्स, स्टॅफर्ड क्रिप्स आणि ए व्ही अलेक्झांडर हे तीन ब्रिटिश मंत्री सहभागी होते. प्रश्न तीन. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. दोन. राष्ट्रीय सभेने फाळणीस मान्यता दिली. उत्तर एक. माउंटबॅटन यांनी भारताच्या फाळणीची योजना प्रमुख नेत्यांसमोर ठेवली. दोन. देशाचे ऐक्य हा राष्ट्रीय सभेच्या भूमिकेचा मूळ आधार असल्याने तिने फाळणीला विरोध केला. तीन. मुस्लिम लीगने पाकिस्तानच्या निर्मितीचा अट्टहास धरल्यामुळे देशभर हिंसाचार उद्भवला. फाळणीशिवाय दुसरा पर्याय उरला नसल्यामुळे अत्यंत नाईलाजाने राष्ट्रीय सभेने फाळणीच्या निर्णयाला मान्यता दिली.
दोन. हंगामी सरकारचा कारभार सुरळीत चालू शकला नाही. उत्तर एक. मुस्लिमांचे स्वतंत्र राज्य निर्माण करावे ही मुस्लिम लीगची मागणी होती. दोन. मुस्लिम लीगच्या अनुयायींनी हिंसक मार्गाचा अवलंब केला. तीन. सुरुवातीच्या काळात नकार देणारी मुस्लिम लीग काही काळानंतर हंगामी सरकारमध्ये सामील झाली. चार. परंतु लीगच्या नेत्यांनी अडवणुकीची भूमिका घेतल्याने हंगामी सरकारचा कारभार सुरळीतपणे चालू शकला नाही. तीन. वेव्हेल योजना यशस्वी होऊ शकली नाही. उत्तर एक. भारताचे व्हॉईसरॉय वेव्हेल यांनी सिमला येथे भारतीय प्रमुख राजकीय पक्षांच्या बैठकीत सादर केलेल्या योजनेवर एकमत झाले नाही. दोन. व्हॉईसरॉयच्या कार्यकारी मंडळातील मुस्लिम प्रतिनिधींची नावे सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगलाच असावा असा आग्रह बॅरिस्टर जिना यांनी धरला. तीन. राष्ट्रीय सभेने या गोष्टीला विरोध केला, त्यामुळे वेव्हेल योजना यशस्वी होऊ शकली नाही. प्रश्न चार. दिलेल्या कालरेषेवर घटनाक्रम लिहा. एकोणवीसशे पंचेचाळीस वेव्हेल योजना जाहीर. एकोणवीसशे छेचाळीस त्रिमंत्री योजनेतील मंत्री भारतात आले. एकोणवीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य मिळाले. एकोणवीसशे अठ्ठेचाळीस महात्मा गांधीजींची हत्या. प्रश्न पाच. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक. ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य देण्याच्या दृष्टीने पावले का उचलली? उत्तर एक. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात भारतीय स्वातंत्र्य लढा अधिक व्यापक झाला. दोन. एकोणवीसशे बेचाळीस साली सुरू झालेले चले जाव आंदोलन तीव्र झाले. तीन. आझाद हिंद सेनेच्या कार्याने ब्रिटिशांच्या सैन्यातील भारतीय सैन्याने प्रेरणा घेऊन उठाव केले. चार. भूसेना, वायुसेना व नौदलाने केलेल्या उठावामुळे ब्रिटिश सत्तेचा पाया खिळखिळा झाला. पाच. अशा स्थितीत मुस्लिम लीगने स्वतंत्र पाकिस्तानची मागणी करून हिंसक दंगली सुरू केल्या. सहा. स्वातंत्र्याच्या मागणीचा जोर वाढत चालल्याने ब्रिटिश सरकारला याची गंभीर दखल घ्यावी लागली. सात. भारतातील आपली सत्ता यापुढे टिकू शकणार नाही याची जाणीव ब्रिटिश राज्यकर्त्यांना झाली. त्यामुळे आठ. भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी सरकार विविध योजना तयार करू लागले. भारताला स्वातंत्र्य देण्याच्या दृष्टीने सरकारची पावले पडू लागली.
दोन. माउंटबॅटन योजनेविषयी माहिती लिहा. उत्तर एक. भारताला स्वातंत्र्य देण्यासाठीच्या प्रत्येक योजनेला मुस्लिम लीगने स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीसाठी विरोध केला. दोन. देशभरातील वाढता हिंसाचार पाहून अखेरीस प्रधानमंत्री ॲटल यांनी इंग्लंड जून एकोणवीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी भारतावरील सत्ता सोडून देईल असे घोषित केले. तीन. भारतातील सत्तांतरासाठी लॉर्ड माउंटबॅटन यांची भारताचे व्हॉइसराय म्हणून नियुक्ती करण्यात आली. चार. माउंटबॅटन यांनी भारतातील प्रमुख नेत्यांसोबत विचारविनिमय करून आपली योजना त्यांच्यासमोर मांडली. चार. या योजनेनुसार भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना त्यांनी तयार केली. सहा. मुस्लिम लीगच्या अट्टहासामुळे नाईलाज झाल्याने राष्ट्रीय सभेने फाळणीच्या या माउंटबॅटन योजनेला मान्यता दिली. सात. ब्रिटिश पार्लमेंटने माउंटबॅटन योजनेच्या आधारे भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा मंजूर केला. तीन. सोळा ऑगस्ट हा दिवस प्रत्यक्ष कृतिदिन म्हणून पाळण्याचे मुस्लिम लीगने का जाहीर केले? त्याचे कोणते परिणाम झाले? उत्तर एक. स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीवर मुस्लिम लीग ठाम होती. दोन. त्रिमंत्री योजनेत मुस्लिमांचे स्वतंत्र राज्य स्थापन करण्याची तरतूद नव्हती. त्यामुळे मुस्लिम लीगने त्रिमंत्री योजना फेटाळली. तीन. पाकिस्तानची मागणी पूर्ण होत नसल्याचे पाहून असंतुष्ट झालेल्या लीगने प्रत्यक्ष कृती करण्याचे ठरवले. चार. सोळा ऑगस्ट एकोणवीसशे शेहेचाळीस हा प्रत्यक्ष कृतिदिन म्हणून पाळण्याचे जाहीर केले. पाच. या दिवशी लीगच्या अनुयायांनी हिंसक मार्गाचा वापर केला. सहा. देशभरात विविध ठिकाणी हिंदू मुस्लिम यांच्यात दंगली झाल्या. सात. बंगाल प्रांतात नोआखाली या भागात भीषण कत्तली झाल्या. आठ. अखेरीस फाळणी होऊनच देश स्वतंत्र झाला.